रसिक हो, नमस्कार. माझ्या संस्कृतीधन चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या भागात बघूया काही संकीर्ण सुभाषितं म्हणजे मिश्र सुभाषितं, त्यांचा मी केलेला मराठी पद्यरूप अनुवाद आणि सविस्तर अर्थ. न हि ज्येष्ठस्य ज्येष्ठत्वं गुणैर्ज्येष्ठत्वमुच्यते केतकीवरपत्रेषु लघुपत्रेस्य गौरवम्. मोठेपण ये गुणांमुळे ना केवळ वयवाढीने, केतकीच्या आतील छोट्या पाना श्रेष्ठत्व गुणाने. केवळ वयामुळे ज्येष्ठत्व येत नाही, ते गुणांमुळे येत असतं. केतकी म्हणजे केवड्याच्या सगळ्या पानातही आतलं लहान पानच सर्वश्रेष्ठ असतं, ते सर्वात सुगंधित असतं. सर्वथा संत्यजेत वादम न कंचित मर्मणि स्पृशेत सर्वान् परित्यजेत अर्थान स्वाध्यायस्य विरोधिनः. वाद सदा टाळावा, मर्म कुणाचेही दुखवावे ना, स्वाध्यायाला अडसर होईल असे काही करावे ना. माणसाने नेहमी वाद विवाद टाळावेत. कुणाच्या मर्माला कधीही स्पर्श करू नये, म्हणजेच कुणाला कधी दुखवू नये. स्वाध्यायाला विरोध होईल अशा सर्व गोष्टींचा त्याग करावा. स्वतःच्या अभ्यासावर लक्ष द्यावं, उगाच वितंडवाद करण्यात वेळ वाया घालवू नये. मनसि वचसि काये पुण्यपीयूषपूर्णाः त्रिभुवनमुपकारश्रेणिभिः प्रीणयन्तः परगुणपरमाणून् पर्वतीकृत्य नित्यं निजहृदि विकसन्तः सन्ति सन्तः कियन्तः। तन मन वाचेत पूरये अमृताला, लोककल्याण करुनी तोषती त्रिभुवनाला. गुणकण दुसऱ्याचा करती मनी विशाल, असे थोर संत जगी किती असतील. जे स्वतः काया वाचा मनाने शुद्ध अमृताने भरलेले आहेत, जे परोपकाराने तिन्ही लोकांना आनंद देतात, दुसऱ्याचा कणा एवढा गुण घेऊन आपल्या हृदयात त्याचा पर्वता एवढा विकास करतात, असे किती संत सध्या या जगात असतील बरं. सुखानां स्यात् किमुत्तमं किन्नु त्यक्त्वा सुखी भवेत्, सुखानां तुष्टिरुत्तमा लोभं त्यक्त्वा सुखी भवेत्. सुख कुठले उत्तम त्यासाठी काय त्यजावे लागे, समाधान सुख मोठे आसक्ती त्यागावी लागे. कुठलं सुख सर्वात श्रेष्ठ, कशाचा त्याग केला असता माणूस सुखी होतो? समाधानी असणं हे सर्वात मोठं सुख आहे आणि लोभ म्हणजे हाव, आसक्ती सोडली की माणूस सुखी होतो.
यदि न स्यान्नरपतिः सम्यङ् नेता ततः प्रजा अकर्णधारा जलधौ विप्लवेतेह नौरिव. नसेल मुत्सद्दी जर राजा दिशाहीन ती प्रजा होतसे, नावाड्याविण नाव जशी इकडे तिकडे भरकटत जातसे. राजा म्हणजे राज्याचा प्रमुख हा जर चांगला नेता मुत्सद्दी नसेल तर नावाडी नसलेल्या समुद्रातल्या नावेप्रमाणे प्रजा भरकटत जाते. अंजली स्थानी पुष्पाणि वासयन्ति करद्वयम् अहो सुमनसां प्रीतिर्वामदक्षिणयोः समा. ओंजळीतली फुले सुगंधित दोन्ही तळव्यांना करीती, डावा उजवा भेद न करती, श्रेष्ठ किती त्यांची प्रीती. ओंजळीत घेतलेली सुवासिक फुलं दोन्ही तळव्यांना सुगंधित करतात. डावं उजवं असा भेदभाव न करणाऱ्या फुलांची अशी प्रीती किती श्रेष्ठ. इथे सुमन या शब्दावर सुंदर श्लेष साधलाय बघा. सुमनचा एक अर्थ फूल आणि दुसरा अर्थ आहे सुमन म्हणजे चांगल्या मनाचा माणूस. जो असा सुमन असतो तो माणूस कधीही डावं उजवं म्हणजे चांगलं वाईट असा कधीही भेदभाव करत नाही. अनाहूतः प्रविशति अपृष्टो बहुभाषते अविश्वस्ते विश्वसिती मूढचेता नराधमः. जाई न बोलावता बोलतो विचारले नसताना, मूढ विसंबे दुजावरी तो विश्वासू नसताना. बोलावलं नसताना येऊन थडकतो, विचारलं नसतानाही खूप काही सांगत बसतो. जो माणूस विश्वासार्ह नाही त्याच्यावर तो खुशाल विश्वासून राहतो, असा माणूस मूर्ख बेअक्कल होय. दाने तपसी शौर्येच विज्ञाने विनये नये विस्मयो नहि कर्तव्यो बहुरत्ना वसुंधरा. शौर्य हुशारी दान विनय तप आणिक नीतीचा, नको गर्व समृद्ध धात्री ही खजिना रत्नांचा. दान, तप, शौर्य, विद्वत्ता, सुशीलता, नीतिनिपुणता हे सगळं आपल्याकडेच आहे असं समजून कोणीही फुशारून जाऊ नये. ही पृथ्वी म्हणजे विविध विषयात निपुण असलेल्या मनुष्यरत्नांची जणू खाणच आहे. अपि संपूर्णतायुक्तैः कर्तव्या सुहृदौ बुधैः नदीशः परिपूर्णोपि चंद्रोदयमपेक्षते. स्वतः असो समृद्ध करावे मित्र बहुत सुज्ञाने, असे समुद्र परिपूर्ण तरी आनंदे चंद्रोदयाने.
सर्व बाबतीत जरी समृद्ध परिपूर्ण असला तरी शहाण्याने नेहमी मित्र जमवावेत. मित्र जीवनातला आनंद वाढवतात. सागर ओतप्रोत भरलेला असूनही, सर्व बाबतीत परिपूर्ण असूनही त्याला चंद्र उगवण्याची अर्थात भरतीने आनंद मिळवण्याची इच्छा असते. तर अशीच छान छान सु सुभाषितं, त्यांचा अर्थ, तसंच ज्ञानेश्वरीतल्या ओव्या, आदिशंकराचार्यांचं भजगोविंदम स्तोत्र, उर्दू शेरोशायरी, त्यांचा मराठी अनुवाद, अशा खूप गोष्टी या चॅनलवर तुम्हाला बघायला ऐकायला मिळतील. आणि म्हणूनच हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस् सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.